कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
नुकतीच इंद्रायणी नदीवरील पूल कोसळल्याची घटना घडली. या विदारक घटनेनंतर आता राज्यातील अनेक कमकुवत व जुन्या पुलांचा प्रश्न उफाळून आला आहे. Khed तालुक्यातील ऐनवली कुडोशी या गावाला जोडणारा जगबुडी नदीवरील 70 वर्षे जुना पूल देखील अत्यंत धोकादायक बनलेला आहे. या पुलाने जवळपास 30 गावांना तालुक्याशी जोडले आहे, परंतु अत्यंत खराब स्थितीत असलेला हा पूल सततच्या अतिवृष्टीमुळे आणि पुरामुळे कमकुवत होऊन केव्हाही कोसळण्याच्या स्थितीत पोहोचला आहे. या पुलावरून प्रवास करणाऱ्या नागरिकांना धोक्याचा सामना करावा लागत आहे. या नदीवरील एकमेव पूल असल्याने याची कोसळण्याची शक्यता असताना या 30 गावांचा संपर्क तुटण्याचा मोठा धोका आहे. पुलाचा दगडी बांधकाम आणि अरुंद रस्ता यामुळे या मार्गावरती चालणाऱ्यांना अत्यंत सावधगिरीने प्रवास करावा लागत आहे. यामुळे मोठ्या प्रमाणावरती चिंता व्यक्त केली जात आहे. जर यावर तात्काळ उपाययोजना केली नाही तर या पुलाच्या कोसळण्यामुळे Khed तालुक्यातील या 30 गावांना असंख्य समस्यांचा सामना करावा लागेल. स्थानिक प्रशासनाने याची गांभीर्याने दखल घेतली पाहिजे आणि त्वरित पुलाची पुनर्बांधणी किंवा दुसऱ्या मार्गाची सोय करणे आवश्यक आहे. यातून स्थानिक नागरिकांचा दैनंदिन जीवन सुखकर होईल आणि मोठ्या अपघातांचा धोका टाळता येईल. 1957 साली या पुलाचे काम करण्यात आले होते. 30 मीटर इतक्या लांबीचा हा पूल असून अत्यंत अरुंद आहे. सन 2005 साली झालेल्या अतिवृष्टीत या पुलावरून पाणी गेले होते. त्यानंतर या पुलाची दैना सुरू झाली. हा पूल कमकुवत झाला. त्या पुलाचे पायाचे दगड मोठ्या प्रमाणात निसटलेले देखील आहेत. त्यामुळे कोणत्याही क्षणी या ठिकाणी दुर्घटना घडू शकेल या भीतीमुळे 25 ते 30 गावातील लोक भीतीच्या छायेखाली आहेत.
माझं नाव विजय जाधव, पंचायत समितीचा उपसभापती आणि उपजिल्हा प्रमुख, माजी सरपंच तळे. आज या पुलाची जी अवस्था आहे, गेले कित्येक वर्षांचा पूल हा जीर्ण पूल झालेला आहे. 57व्या वर्षी हा बांधलेला पूल आहे आणि कोणत्याही क्षणी हा पूल इंद्रायणीसारखा वाहून जाऊन भयानक दुर्घटना होण्याची शक्यता आहे. आमची एकच मागणी आहे की हा पूल केवळ Khed आणि या 20 गावांना जोडणारा नाही, तर प्रमुख जिल्हा मार्ग म्हणून या रस्त्याची मंजुरी मिळालेली आहे. आणि हा पूल अतिशय अरुंद आहे. तो आता सध्याच्या पॅटर्नप्रमाणे तो भव्य दिव्य व्हावा अशी देखील आमची मागणी आहे. हा पूल, ही गोष्ट आम्ही एवढ्यांच्याकरता सांगतोय की संपूर्ण 25 गाव या पूल जर वाहून गेला तर Khed तालुक्याला सर्व सुविधांपासून वंचित राहतील. मग शाळेतल्या मुलांना जाण्या येण्याकरता मार्ग खुला राहणार नाही. आरोग्याच्या दृष्टीने एखादा पेशंट जरी आपल्याला पलीकडे न्यायचा झाला, मुंबईत किंवा डेरवण अशा ठिकाणी देखील जाऊ शकणार नाही. अशी अवस्था परिस्थिती होऊन जाईल. आणि म्हणून जर कोकणामध्ये जर विकासाचं पर्व येत असेल विकास पर्व कोकणामध्ये सुरू आहे, तर अशी जी जीर्ण फुलं आहेत तर ते विकासाच्या माध्यमामध्ये यावीत अशी देखील आमची या ठिकाणी मागणी आहे. अशाच पद्धतीनं तळे मांडवे जोडणारा तोही याच जीर्ण पूल आहे. अशा या दोन्ही पुलाची मागणी या माध्यमातून आम्ही या ठिकाणी करतोय.
नमस्कार, मी ऋषिकेश मोरे. आज आपण बघत आहात की कुडोशी या गावचा हा पूल आहे. हा पूल 1957 साली बांधला गेला होता. त्याच्यानंतर आजपर्यंत ह्या पुलाची कुठल्याही प्रकारची डागडुजी झालेली नाही आहे. हा पूल भरणे नाक्यावरून जो रस्ता येतो, भरणे नाका टू वडगाव, यामध्ये जवळजवळ 40 ते 45 गाव आहेत पुढे. ह्या सगळ्या गावांना जोडणारा हा पूल आहे. आज या पुलाची अवस्था बघाल, हा अतिशय जीर्ण झालेला पूल आहे. कधीही हा पूल कोसळू शकतो, याचं स्ट्रक्चर ऑडिटही झालेलं आहे. आणि याबाबत आम्ही सार्वजनिक बांधकाम विभागाला आम्ही नेहमी सांगत आलोय की या रस्त्याला, या मार्गाला जे काही पूल आहेत, जे जवळजवळ 50 ते 60 वर्ष झालेली आहेत आणि ते आता कोसळण्याच्या परिस्थितीमध्ये आहेत, अशा पुलांना, अशा मार्गाला तुम्ही, पुलांना तुम्ही प्रथम प्राधान्य देऊन तुम्ही बांधकामासाठी घ्यायला पाहिजे. पण त्याच्यावरती काही त्यांची प्रतिक्रिया आलेली नाही. तर <clears throat> त्यांचं फक्त एवढंच म्हणणं आहे की आम्ही पाठपुरावा आमचा सुरू आहे. पण आज या परिस्थितीमध्ये बघाल की हा जर पूल आता कोसळला किंवा हा जर पूल तुटला तर साधारण 30 ते 40 गावांशी संपर्क तुटू शकतो. बरं, त्याला पर्यायी रस्ताही जवळपास नाही आहे. त्यामुळे सरकारने तुरंत किंवा काही करून ह्या पुलाबद्दलचा विचार करावा व पर्यायी मार्ग काही देता येईल का? आणि समजा पर्यायी मार्ग ह्या पावसाळ्यात जरी दिला गेला तरी पावसाळा संपला संपला या पुलाचं नवीन बांधकाम व नवीन पूल व्हावा यासाठी सरकारकडून प्रयत्न व्हावेत, एवढीच मी इच्छा व्यक्त करतो.
नमस्कार, मी विजय रामचंद्र गोगावले, गाव आंबवली, माजी सरपंच. मी मुलाखत देतो की गेल्या आत्ता माझं वय 57 वर्ष आहे आणि हे 57 वर्षापूर्वीचं ब्रिज आहे. याची डागडुगी येता जाता आम्ही पाहत असतो. कायमस्वरूपी ह्या रस्त्याला माझी गाडी असते, मी स्वतः असतो, तरी पण याची डागडुगी केलेली नाही. काही हा ब्रिज पूर्वीच्या तोडींवरती उभा आहे. मग तोडी ज्या असतात त्या तोडींवरती उभा आहे. काही तोडी ह्या खांबांच्या निसटलेल्या आहेत, तरी पण इकडं दुर्लक्ष शासनाचं झालेलं आहे, लोकप्रतिनिधींचं झालेलं आहे. तरी माझी विनंती आहे की आता इंद्रायणीला पुण्यामध्ये जी दुर्घटना झाली तशी दुर्घटना परत इकडं होऊ नये याची दखल शासनानं घेतली पाहिजे. आणि त्वरित ह्या ब्रिजला आता पावसाळा आहे, कोकणात पाऊस भरपूर असतो, तर आम्ही काय म्हणत नाही उद्या झाला पाहिजे म्हणून सुरू, पण पाऊस संपताच ह्या कामाला, ह्या ब्रिजला हात घातला पाहिजे, एवढी आमची विनंती आहे. आणि ह्या भागातील 40 गावाच्या लोकांचा संपर्क तुटणार आहे, याची दखल शासनानं लवकरात लवकर, लोकप्रतिनिधी असतील त्यांनी लवकरात लवकर घ्यावी अशी माझी विनंती आहे. नमस्कार.